भिवंडी तालुक्यातील कोनगावमध्ये ग्रामपंचायत नागरी सुविधा योजने अंतर्गत वार्ड क्रमांक तीनमधील नाईकवाडी येथे नवीन पाण्याची टाकी व वा नाईकवाडी ते सचिन नाईक यांच्या घरापर्यंत मुख्य कॉन्क्रीट रस्त्याचा लोकार्पण व नामकरण सोहळा कोनगावच्या सरपंच श्रीमती रेखा सदाशिव पाटील यांच्या शुभ हस्ते करण्यात आले नव्याने बांधलेल्या पाण्याच्या टाकीची जागा महेश नाईक कमलाकर नाईक कुटुंबियांनी व रस्त्यासाठी जागा महेश नाईक कमलाकर नाईक आणि सचिन नाईक व कपिल नाईक कुटुंबियांनी उपलब्ध करून दिली या नवीन बांधण्यात आलेल्या पाण्याच्या टाकीला स्वर्गीय विश्वनाथ मारुती नाईक व नवीन कॉन्क्रीट रस्त्याला स्वर्गीय गिरधर विष्णू नाईक मार्ग असे नामकरण करण्यात आले सदर प्रसंगी अनेक मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले तेथील रहिवाशी यांनी सरपंच व ग्रामपंचायत कमिटीचे आभार मानले यावेळी उपसरपंच अनिकेत म्हात्रे कल्याण डोंबली महानगरपालिकेचे माजी नगरसेवक वरुण पाटील ग्रामपंचायत सदस्या रजनी कमलाकर नाईक दीपाली सचिन कराळे रेखा दीपक मुकादम लता अजय नाईक दर्शन रमाकांत म्हात्रे विनोद हेंदर म्हात्रे ग्रामविकास अधिकारी मनीष महाजन शिक्षण महर्षी विजयानंद पाटील चंद्रकांत पाटील गोवेगावचे उपसरपंच संजय कराळे माजी उपसरपंच कमलाकर रवींद्र नाईक माजी पंचायत समिती सदस्य विजय म्हात्रे डॉक्टर विनोद हनुमान पाटील माजी ग्रामपंचायत सदस्य महेश उर्फ भाई नाईक रमेश कराळे नाना पाटील सामाजिक कार्यकर्ते सचिन कराळे सचिन नाईक जयकांत म्हात्रे नंदू राखाडे अजय नाईक गणेश अण्णा पाटील दिनेश मुकादम अर्चना कपिल नाईक रत्नप्रभा पाटील अनिकेत नाईक ओंकार वडलमाने दत्ता पाटील दीपक मुकादम तुषार पाटील श्रीकांत म्हात्रे प्रशांत गावंड राजपूत सर डी आर पाटील वरिष्ठ पाणीपुरवठा लिपिक जे के म्हात्रे ग्रामपंचायत कर्मचारी नायकवाडीतील मोठ्या संख्येने महिला व नागरिकांच्या उपस्थित हे लोकार्पण करण्यात आले चला बघून घेऊया एक रिपोर्ट नागरी सुविधा योजनेतून या ठिकाणी स्वर्गीय सांजिला चॅम्पियन पेलवान विश्वनाथ मारुती नाईक यांच्या नावाने जलकुंभ त्याचबरोबर निर्धन विष्णू नाईक यांच्या नावाने या रस्त्याच लोकार्पण सोहळा आपल्या गावच्या सरपंच आमच्या वहिनी श्रीमती रेखा सदाशिव पाटील उपसरपंच अनेक बच्छित म्हात्रे सर्व ग्रामपंचायत सदस्य भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी व या भागातील सर्व प्रतिष्ठित नागरिक आणि मतदार बंधू आम्हाला सांगायला अत्यंत आनंद होतो नाईक वारी आणि विश्वनाथ नाईक परिवार यांचे जिवाल्याचे संबंध आहे इथे आपण पाहतो की प्रत्येक ठिकाणी जागेसाठी भांडणं होतात परंतु गेली दहा वर्षापासून महेश नाईक आणि कमलाकरणिक यांनी सांगितलं की आमच्या भागातील लोकांना पाण्याची समस्या खूप आहे आम्ही स्वतः जागा देतो तुम्ही आम्हाला पाण्याची टाकी बांधून द्या तर आपल्या सरपंच श्रीमती रेखा सदस्य पाटील या जेव्हा सरपंच आले तेव्हापासून विकासाची गंगा ही घरोघरी आहे प्रत्येक ठिकाणी आपण पाहतो रस्त्याचे जलकुंभाचे अनेक समस्या आहेत नागरिकांना भेटसवणाऱ्या त्या सर्व समस्यांचं निराकरण करण्याचं काम रेखा सदाशिव पाटील यांचे नेतृत्वाखाली सर्व ग्रामपंचायत कमिटी व त्यांचे सर्व पाठीरेखे करीत आहे आज आम्हाला अत्यंत अभिमान आहे की जी पाण्याची समस्या होती रस्त्याची समस्या होती ती या आहे आणि या नागरिकांना सुविधा दिलेले मी संपूर्ण ग्रामस्थांच्या वतीने सरपंच रेखा सदाशिव पाटील व सर्व ग्रामपंचायतीचे आभार मानतो आणि अशी विकास परंपरा एकच द्या कोण सर्वांगीण विकास हे लक्ष आपण पूर्ण करा अशी मी चोरवादेवाकडे प्रार्थना करतो आणि रजा घेतो जय हिंद जयमान आमच्या परिवार प्रमुख विश्वनाथ महाराज नाही विश्व हा प्रथम शब्द आहे आमच्या कुटुंबांचे खरोबर एक दृष्ट होते आज त्यांच्या नावाने या जलकुमाला नामकरण होते सर्वप्रथम मी ग्रामपंचायतचं मनोगूरक आभार व्यक्त करेन की कुठेतरी त्यांचं नाव आज नजरामर झालेलं आहे या कोण गावामध्ये तसंच हे जलकुंभ करण्याकरिता प्रयत्नशील असताना माहीत नाही त्यांना जागेची तुझं कमतरता भासली एक जागा दिली होती ती जागा अपुरी पडल्यामुळे कमतरता भासल्यामुळे त्यांनी त्यांच्याकडे मी निविदा केली जागा अपुरी पडते काही टेन्शन घेऊ नको मी आहे मी आहे मोठा भाऊ मी आहे हे शब्द बोललं तर छोट्या भावाला काही टेन्शनच नसतं त्यांनी माझी बहीण उषा गणेश पाटील यांच्याकडे मागणी केली की त्यांची ते गाळ गाळे होती संवाद साधल्यानंतर वस्तुरूपात काहीतरी तरी देणं करून तिने पण मोठं मन केलं आणि तिचं देखील मी आभार व्यक्त करेन की तिच्या मोठ्या मनामुळे ही टाकी तर उपलब्ध झालेली आहे आणि ही टाकी उपलब्ध असताना ग्रामपंचायत ग्रामपंचायत महाप्रमुख्याने वाढीतील गाईकवाडीतील जी पाणी समस्या आहे ती दूर कशी व्हावी हे जास्त लक्षात घेतल्यामुळे मी त्यांचं सदस्या ऋणी राहीन कारण की हा परिसर पाण्यावाचून वंचित होता कारण की दोन हजार पाचच्या पुरामध्ये हाच एक भाग आहे तो तो पाण्याखाली गेला नव्हता त्याच्यामुळे ही पा पाण्याची कमतरता अत्यंत भासत होती आणि त्यानंतर ह्या परिसरामध्ये जाण्याकरिता माझे मा बंधू स्वर्गीय गिरीधर विष्णू नाईक यांचं देखील योगदान आहे त्यांचं पण नामाचं नामकरण झालं आणि तेही आजरावर राहिल्यामुळे त्यांचं देखील मी त्यांच्या वतीनं त्यांच्या परिवाराच्या वतीने मी ग्रामपासीचा आभार व्यक्त करे आणि असेच लोक कार्यक्रम आणि होणारे ज्या आमच्या अडचणी आहेत रोडच्या पाण्याच्या लागेच्या असतील ते दूर व्हाव्यात असे मी विनंती करेन आपल्या कोणगावचे प्रथम नागरिक विकास आदाजी पाटील यांमक तीनसाठी आग्रह आहेत तसेच त्यांना खांदाला खांदा का लावून त्यांचे पुत्र कल्याण महानगरपालिकेचे अध्यक्ष आहेत शहराध्यक्ष वरुण पाटील एक दूरदृष्टीकोनातून विचारसरणीचे माणसं कारण की त्यांनी कल्याण महानगरपालिकेमध्ये कामं केलेली आहेत कोण आणि ग्राहक महानगरपालिका लई तफाव होते पण आज गोंदवती कामं हे नगरपालिकेच्या दृष्टीकोनातून होत आहेत याचा मला फार अभिमान आहे कारण की आत्तापर्यंत जी कामं झाली ही दूरदृष्टीकोनातून मास्टर प्लॅनिंग बोलतात ना त्यातला हा प्रकार आहे कारण की जी कामं करते ती कमीत कमी वीस वर्ष टिकते या विचार करण्याची असे आहे दादा यांचं देखील मी मनपूरक आभार व्यक्त करेन या परिसरामध्ये आमचे जे काय वडीलधारी वर्ग आहेत ते उपस्थित राहिले आहेत मातावरिनी आहेत कारण की नाईक परिवार हा नाईक परिवार नाही हा किर्तनवाडी असेल किंवा पूर्ण परिसर आहे हा एक परिवार आहे या दृष्टिकोनात आम्ही विचार करतो कारण की ते आहेत तर आम्ही आहोत आम्ही आहोत ते आहेत ह्याच दृष्टिकोनातून हा परिवार चाललेला आहे आणि गेले पंधरा ते वीस वर्षे आम्हाला त्यांच्या माध्यमातून या ग्रामपंचायतीवरती जाण्याचा प्रेम मिळते असंच प्रेम सतत मिळावं मी त्यांच्याकडून मी अपेक्षा व्यक्त करेन आणि मी इथेच थांबतो धन्यवाद ग्रामपंचायत कोण सरपंच रेखाताई आणि उपसरपंच आणि सर्व सदस्य यांना धन्यवाद देतो या नाईकवाडीला मोठा इतिहास आहे स्वर्गीय रामभाऊ नाईक हे हनुमानाचे निश्चिम भक्त होते ही वाडी नाईकवाडी होण्याच्या अगोदर इथे वाडीत होती आंबे तांबळं सगळी बरीचशी झाडं इथे जी म्हणजे आंबराईच होती आणि इथून गाड्यांमध्ये आंबे भरून गावात जायचे आणि ते या परिवाराने संपूर्ण गावाला वाटायचे त्यावेळेला विकायचा हा उद्देशच नसायचा त्यांचाच मुलगा मारुती रामभाऊ नाईक त्यांनी फक्त हनुमानाचे म्हणून त्यांनी त्यांच्या मुलाचं नाव मारुती नाईक ठेवलं आणि त्यांची बहीण आई गावाला कायम दिशा देण्याचं काम केलं प्रत्येकाला मदत करण्याचं काम केलं आणि त्यांचाच वारसा पुढे विश्वनाथ दादा रवीदा केसरी दादा, दादा यांनी पुढे चालू ठेवलं कोणाला आपलं स कसं करायचं या परिवाराला चांगलं माहिती आहे आणि या नाईकवाडीमध्ये कोणी आज आपण बघतो की दोन फूट जागा पाच फूट जागा अनुवारण भांडणं चालू असतात परंतु या पूर्ण नाईकवाडीमध्ये या नाईक परिवाराने विविध विविध देशातून प्रांतातून आलेल्या लोकांना सामावून घेतलं आणि एक परिवार निर्माण झाला नाईकवाडी जरी त्यांचं नाव गाव वेगळं असलं तरी सुद्धा था ते नाईकवाडीवाले आहेत आणि अशा या नाईकवाडीमध्ये ग्रामपंचायतीने दादांच्या नावाने जलकुंभ उभा केला मी पुन्हा त्यांना धन्यवाद देतो आणि नाईक परिवाराने ग्रामपंचायतीमध्ये नाईकदादा विश्वनाथ दादांपासून भाई नाईक कमलाकर नाईक त्यांचे मिसेस यांनी सततचा सहभाग देऊन गावाच्या उन्नतीसाठी काम आहे मी ईश्वरकरनी प्रार्थना करतो की या परिवाराने गावाची आणि या परिवा परिसराची जी सेवा केलेली आहे अशी सेवा यांच्या हातून पुढेही घडावी म्हणून मी ईश्वराला प्रार्थना करतो आणि पुन्हा ग्रामपंचायतीचे आणि कार्यकुशल ग्रामविकास अधिकारी महाजन साहेब यांचे विशेष आभार मानतो आणि थांबतो धन्यवाद माझ्या हृदयामध्ये स्थान असलेले माननीय कपिल पाटील साहेब सर्वांच्या लाडक्या सरपंचताई रेखाताई आणि ज्या प्रत्येक भाडोत्र्याचं स्वतःचं घर झालं माझ्यासकट त्या विश्वनाथ मारुती नाईक यांना विनम्र अभिवादन करतो आणि त्यांचाच मुलगा तीच परंपरा पुढे चालवतो आहे आणि आज नाईकवाडीमध्ये पाण्याची समस्या सॉल्व झाली याबद्दल मी नाईक परिवाराचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो आहे जय हिंद जय महाराज आज या ठिकाणी असं म्हणावं लागेल की ज्ञानदेवा रचलेला पाया चुका झाल्याची गरज त्या नायकवाडी ती पाण्याच्या समस्येसाठी आणि पाण्याची टाकी व्हावी यासाठी गेली दहा ते पंधरा वर्ष प्रयत्न चालू होते जेव्हा माननीय माजी खासदार पंचायत राज मंत्री कपिलदादा पाटील हे ज्या त्या ठिकाणी झेडके निवडून ते ते आले तेव्हापासून जे आम्ही पाण्यासाठी मागणी होती आणि त्यासाठी सतत चांगला लढा हात चालू होता पण एखादा पाटील जेव्हा सरपंच झाल्या तेव्हापासून असं वाटतं की ह्या कोण गावचा खरोखर विकास होत आहे आणि हे सर्व श्रेय त्या एखादा पाटील सरपंच नाते धनंजय जातं आज त्याचबरोबर त्यांना जे साथ देत आहेत सदस्य कार्यकारिणी सदस्य आणि त्यांचे चिरंजीव वरुणशेख पाटील यांनी देखील या ठिकाणी सतत नेहमी आपलं त्या कामात असून सुद्धा कुठलंही काम असो त्या ठिकाणी ते जातीने लक्ष घालतात आणि त्या कामासाठी त्यांनी निधी कमी करू देत नाही कुठेही आज गावात सगळीकडे जी घाण होती जे खड्डे होते खड्ड्याच्या समस्या होत्या पाण्याच्या समस्या होत्या त्या आज त्यांनी सोडव सोडवल्या असं मला हरकत नाही आहे आज नाईकवाडी खूप आमची समस्या पाण्याची होती ती त्यांनी सोडवली त्याबद्दल मी संपूर्ण ग्रामपंचायतीच्या वतीने आपल्या नायकवाडीच्या वतीने आणि आमच्या समस्त नागरिकांच्या वतीने त्यांचे आभार मानतो असेच काम नेहमी या ठिकाणी विकासाचं काम होत राव फक्त आमची या ठिकाणी समस्या एकच आहे ताई की जे आम्हाला जी आशा होती मी जे पाण्या जा जागा दिली आणि त्यासाठी महेश नाईकांनी आमचं सहाय्य केलं किंवा नियमितपणे पाणी मिळेल रोज पाणी मिळेल अशी आप आमची अपेक्षा होती पण ती सध्या अपेक्षा आमची पूर्ण होत नाही आहे कारण पाणी फक्त सात दिवसात तीनच दिवस येतं आणि तेही फक्त अर्धा तास येतं तर हे पाणी नियमितपणे रोज यावं अशी माझी या ठिकाणी अपेक्षा आहे आणि दुसरी गोष्ट हा नाईकवाडी आज भाईच्या घरापासून तर इथपर्यंत नाईकवाडी ओळखली जाते पण बाहेर तर म्हणून चालू येतो नाईकवाडी फक्त सांगतात पण त्यांना पत्ता सापडत नाही पण आता पत्ता असा होतं की एक बाई नायकांचा बंगला पुढे आले गणपती मंदिर पुढे येऊन लोक चक्रावतात की बाबा नाही वडील अमुक अमुक ठिकाणी जायचं आहे तर त्यांना कळत नाही तर माझी एक छोटीशी मागणी आहे की जसं आज कर्तव्य आमचे इश्नाथ दादा होते त्यांचं नाव जगकुंभारला दिलं जिद्धर नायकांचं नाव या रस्त्याला दिलं तर आमचे एक खांदे सुपुत्र कैलास सखरामदा पाटील हे या ठिकाणी खूप समाजकार्य करत होते आमच्यासारख्या जे नवीन लोक आले होते त्यांना या ठिकाणी त्यांनी खूप साथ दिली तर त्यांचं नाव जर चौकाला दिलं तर एक लोकांना पत्ता पण चांगला होईल आणि त्यांचंही नाव कुठेतरी हा अजबराम राहील असे माझी एक मागणी आहे की जर ग्रामपंचायत सदस्यांनी अशी सगळ्यांनी मान्य केली तर काम लवकर ओके ओके धन्यवाद तर माझी एवढीच अपेक्षा आहे आणि आज या ठिकाणी सर्वजण उपस्थित राहिले त्याबद्दल मी सर्वांचे नाईकपुढेच्या वतीने नागरिकांच्या वतीने आभार मानतो धन्यवाद जय हिंद जय महाराज जयलाच्या बाबतीमध्ये सगळ्यांना नेहमी आतृष्ट असते त्यातून सगळ्यांचा मात्र माननीय सरपंच देखाई पाटील यांच्या कार्यकाळामध्ये त्यांनी जी उद्घाटनं त्यांच्या हातानं केली आहे त्या सर्व उद्घाटनाचं लोकार्पण ही एक अभिमानाची बाब आहे आतापर्यंत सगळे राजकीय नेते उद्घाटनाच्या मागे लागतात मात्र त्याचा पाठपुरावा था करण्याची जी ताकद आहे हे का सक्ष लोकप्रतिनिधीकडे आहेत आणि त्यांच्या पाठीमागे ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य मोठ्या प्रमाणामध्ये जे पाठबळ उभा करतात त्यामुळे त्यांना ही कामं सहजतेनं आणि अतिशय चांगल्या गुणवत्तेनं त्यांना सोपं जाते या सगळ्यांचा पाठिंबा आणि सगळ्यांचं कार्य त्यामुळे प्रशासनही गतिमान झालेलं आहे त्यामुळे अशा या बाबतीमध्ये गिरीधरनगर नायकवाडीच्या सगळ्या लोकांना पुन्हा या विकासासाठी सांगण्याची ग्रामपंचायत कोण यांच्या माध्यमातून तसेच जे नाईकवाडीतले जे नाईक परिवार आहे त्यांच्या सहकार्याने एक चांगलं विकासकाम या वॉर्ड नामांच्या स्क्रीनमध्ये होत आहे आज तुम्ही बघत असेल की कोण गावामध्ये पाण्याची समस्या खूप मोठी होती आणि सध्या पण थोडीफार आहे आणि ती समस्या सोडवण्यासाठी एक परिवार पुढे आला आणि त्यांनी आपल्या स्वतःची जागा या चलपु जलकुंपासाठी दिली आणि त्यांनी कुठलाही स्वार्थ न ठेवता ही जागा दिलेली आहे त्यांनी काही मागणी केली नव्हती का बाबा या टाकीला माझ्या वडिलांचं नाव द्या किंवा आमचं नाव द्या परंतु एक सामाजिक जाण आणि कुठेतरी ग्रामस्थांमध्ये एक भावना तयार व्हावी म्हणून मी त्यांना स्वतःहून बोललो की ही टाकीची जागा तुम्ही दिलेली आहे तर तुम्ही तुमच्या वडिलांचं नाव इथे दिलं पाहिजे त्यांनी कुठलीही मागणी केली नव्हती आणि हा मार्ग गिरधर नाईक मार्ग हो जो आहे त्या लोकांनी देखील खूप सहकार्य या रस्त्यासाठी केलेलं आहे गावात इतर ठिकाणी कोणी एक फूट जागा द्यायला तयार नाही आणि अशा वेळेला स्वतःची जागा आजूबाजूला मोठ्या प्रमाणात डेव्हलपमेंट होत असताना देणं ही हो खूप मोठी गोष्ट आहे आणि एक चांगलं काम मित्र म्हणजे पुण्याचं काम या नाईक परिवारातर्फे या गावासाठी केलेलं आहे त्यांचं देखील मी खूप ग्रामपंचायतच्या वतीने ग्रामस्थांच्या वतीने आणि इकडच्या या सर्व रहिवाशांच्या वतीने आभार मानतो आणि एक चांगलं काम त्यांच्या माध्यमातून त्यांच्या मदतीने आमच्यासारख्याला करता कर आलं त्याच्यामुळे त्यांना एकदा मी आभार मानतो आणि उपस्थित सर्वांना एकच सांगेल ग्रामस्थांना की गावाचा विकास डोळ्यासमोर ठेवून आपल्याला जे काय करता येईल कुठे मदत करता येईल प्रत्येकाकडे जागा नाही आहे बाई तुमच्या परिवाराकडे जागा भरपूर आहे परंतु जी काय जागा ऑलरेडी रस्त्यामध्ये तेवढा तरी रस्ता आम्हाला बनवून द्या आपण चांगला रस्ता बनवू अनेक जण आढवायचं काम करत असतात परंतु जेव्हा रस्ता आम्ही बनवतो त्याच्यानंतर त्यांना समाधान वाटतं की चांगलं काम झालेलं आहे आणि इथे या वॉर्डातले सदस्य सिमिक सदस्य असतील इतर सर्व कार्यकर्ते असतील सर्व पक्षाचे त्यांनी सगळ्यांनी सहकार्य केलं म्हणून चांगलं काम इथे करता आलं नागरिकांना निश्चित मला वाटतं समाधान असेल या कामानिमित्त आणि पुढचा रस्ता देखील आता पाऊस आहे पावसाळ्यानंतर पुढचा रस्ता देखील बनेल म्हणजे हा पूर्ण नाईकवाडीचा परिसर एकदम स्वच्छ स्पष्ट असा सर्वांचं अभिनंदन करतो साहित्य विभागामध्ये विश्वनाथ दादा नाईक यांच्या नावाने हा जलकुंभ आणि गिरधर नाईक यांच्या म्हणजे यांच्या हा रस्ता पूर्ण केलेला आहे त्याबद्दल मी या ग्रामपंचायतीच्या सर्व सदस्य सरपंच रेखादा सदाशिव पाटील उपसरपंच अनिकेत मच्छिंद्र मात्रे तसेच सर्व माजी माजी सरपंच सर्व सदस्य यांचं मी या ठिकाणी नाईक परिवाराच्या वतीने आभार व्यक्त करतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र